नमस्कार. हे बघा, पोलन सीडचं ओळखण्यासाठी दोन पद्धती आहे. फुल कसं ओळखायचं, प्रॉपर पोलनचं आहे का नाही. आता हे आपण असं फुल तोडायचं आहे ट्रायलसाठी. नंतर हे असं तुम्ही असं करून तुम्ही असं मारल्यानंतर जी पावडर पडते याचा अर्थ हे पोलनचं seed नाही आहे, हे आपण लगेच उपसून टाकणार. ठीक आहे. तर तुम्हाला आता मी पोलनचं फुल कसं आहे दाखवतो याजवळ. हे बघा, आता हे मी फुल तोडलं. ठीक आहे. आता हे बघा, भुरी नाही पडली. हे प्युअर पोलनचं seed आहे. हे हे बघा पुन्हा एकदा, आता याच्यापासून भुरी पडती, हे पोलनचं seed नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पोलन seed तुम्ही फुल ओळखू शकता. तर माझा हा अर्धा एकराचा पोलनचा प्लॉट आहे, तर तुम्ही हे बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो की तुम्ही पण पोलन सीडचे प्लॉट करू शकता. यावर्षी मी ट्रायल बेसिसवर केलेला आहे. तर मी तुम्हाला नक्की सांगेल पुढं की त्याचा फायदा काय आहे, किती उत्पन्न निघतं आहे, किती बेनिफिट होत आहे. जर चांगले असेल तर मी शेतकऱ्यापर्यंत नक्कीच याच्याबद्दल माहिती पोहोचल. ठीक आहे, धन्यवाद.